सब्जा, BasilSeeds किंवा तिळतिळे हे एक छोट्या काळ्या रंगाचे बी असतात, जे साधारणतः बेसिल पानांपासून मिळतात. त्यांना तिळाच्या बी किंवा तिळातिळे असेही म्हटले जाते. या बींचा उपयोग आहारात आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप केला जातो. सब्जा कशाप्रकारे उपयोगी आहे व त्याचा वापर कसा करायचा हे पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उपयोग: पाचन सुधारणे. सब्जा बियांमध्ये फायबर्स असतात, जे पाचन क्रिया सुधारतात. हे पोट साफ करण्यास मदत करते आणि कोलेस्ट्रॉल कमी करते. ताप कमी करणे. सब्जाचे बी शरीरातील उष्णता कमी करतात आणि पाणीदार पदार्थाच्या रूपात शरीराला शांत करतात. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. सब्जा बिया त्वचेला हायड्रेट ठेवतात आणि त्वचेवरील पुरळ किंवा खाज कमी करण्यास मदत करतात. तसेच हे केसांसाठीही चांगले असतात. वजन कमी करणे. हे बिया पचन क्रिया सुधारण्यास मदत करतात आणि हंगामी वजन कमी करण्यास मदत करतात, कारण त्यात वजन कमी करणारे गुणधर्म असतात. मधुमेह आणि रक्तदाबासाठी फायदेशीर. सब्जा बिया मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि रक्तदाब कमी करण्यासाठी देखील उपयोगी असतात. त्यात घनतेनुसार अँटीऑक्सिडंट्स असतात. ऊर्जा आणि सहनशक्ती वाढवणे. ते शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा प्रदान करतात आणि सहनशक्ती वाढवतात. एक. शरीरातील हायड्रेशन राखणे. सब्जा बिया पाणी शोषून घेतात आणि त्यांच्यातील जेलीसारखा पदार्थ पिण्याच्या वेळेस आपल्या शरीराला हायड्रेट ठेवतो. ते पाणी धारण करण्याच्या गुणामुळे उष्णतेमध्ये शरीरात पाणी कमी होऊ देत नाही. दोन. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. सब्जा बिया हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात, कारण त्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे हृदयाच्या कार्यासाठी लाभदायक आहेत. ते रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. तीन. त्वचेसाठी निसर्गीय उपाय. सब्जा बिया त्वचेवरील वयाची चिन्हे कमी करण्यासाठी आणि त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतात. तुम्ही त्यांचा फेसपॅक म्हणूनही वापर करू शकता. सब्जा बिया आणि दही मिश्रण करून पेस्ट तयार करून ती त्वचेवर लावल्याने त्वचा ताजगी मिळवते. चार. आहारातील नियमित घटक म्हणून सब्जा बिया नाश्त्याच्या किंवा डेझर्ट्समध्ये सहज मिसळता येतात. तुम्ही ते लस्सी, स्मूदी, ज्यूस, सलाड्स किंवा डेझर्ट्समध्ये घालून एक पौष्टिक आणि स्वादिष्ट पदार्थ तयार करू शकता. पाच. गॅस आणि पचन समस्या कमी करणे. गॅस, अपचन किंवा बद्धकोष्ठता असलेल्यांसाठी सब्जा बिया फायबर्सची चांगली स्रोत असतात. ते पचन तंत्र सुधारतात आणि गॅस व अपचनाचे उपचार करतात. सहा. दात आणि तोंडाच्या आरोग्यासाठी. सब्जा बियांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. ते तोंडात संक्रमण, तोंडाच्या दुर्गंधी आणि दातांच्या आजारांवर उपचार करण्यास मदत करतात. सात. मानसिक स्वास्थ्यासाठी. सब्जा बिया मानसिक तणाव कमी करण्यास मदत करतात. त्यात मौजूद मॅग्नेशियम शरीरातील ताण कमी करून मानसिक शांती प्रदान करते. ते चांगल्या झोपेसाठी देखील फायदेशीर ठरतात. आठ. गर्भवती महिलांसाठी उपयुक्त. सब्जा बिया गर्भवती महिलांसाठी देखील उपयुक्त असू शकतात, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि फॅटी ॲसिड्स असतात जे गर्भवती महिलांच्या शरीरासाठी फायदेशीर ठरतात. मात्र गर्भवती महिलांना ते खाल्ल्यानंतर त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. नऊ. वजन कमी करण्यासाठी. सब्जा बिया वजन कमी करण्यासाठीही उपयुक्त असतात. याचे कारण ते पोटात जास्त वेळ राहून आपल्याला पुन्हा भूक लागण्यापासून थांबवतात. त्यात असलेले फायबर्स पाचन तंत्र सुधारतात आणि शरीराच्या चयापचयाला चालना देतात. दहा. फायबर्सचे स्रोत. सब्जा बियांमध्ये भरपूर फायबर्स असतात, जे आपली पचनक्रिया सुधारतात आणि बद्धकोष्ठतेच्या समस्येवर उपाय करतात. हे चांगल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. वापर कसा करावा? पाणीमध्ये भिजवून. सब्जा बिया एक कप पाण्यात पंधरा ते वीस मिनिटे भिजवून त्यांचा वापर करून सूप किंवा शेकमध्ये घालता येतात. सर्व्हिंगसाठी हे बिया दह्यात, फळांच्या ज्यूसमध्ये, लस्सीमध्ये किंवा पाणी, गूळ, दूध किंवा आईस्क्रीममध्ये टाकून खाऊ शकता. पाणी किंवा ज्यूसमध्ये भिजवून सब्जा बिया साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटे पाणी किंवा ज्यूसमध्ये भिजवून घेतात. यामुळे ते जेली सारखे होतात आणि अधिक फायदेशीर बनतात. सलाड किंवा स्मूदीमध्ये तुम्ही ते सलाड किंवा स्मूदीमध्ये घालू शकता. यामुळे ते अधिक पौष्टिक बनते. पाककला दह्यात, गोड किंवा मसालेदार पदार्थांमध्ये हे बिया टाकून त्यांचा स्वाद वाढवता येतो. आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.